हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्व माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर ताईंनो, काही ताईंना माहीत असेल किंवा काही ताईंना नसेल की माझं एक जुनं चॅनल होतं, ते काही मी टेक्निकल कारणामुळे बंद केलं. तर आहे ना, त्या चॅनलवरचे काही व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण कसं, माझ्या ज्या गोड आठवणी आहेत त्या मला तुमच्याशी शेअर करायच्या आहे. कारण ते चॅनल बंद झालं आणि माझ्या गोड आठवणी मग म्हणजे जे काही मी मागचे दिवस अनुभवले ते दिवस मी तुमच्याशी शेअर करायचे. त्याचे व्हिडिओ ऑलरेडी मी काढलेले, जुन्या चॅनलवर टाकलेले होते, तर तो व्हिडिओ मला तुमच्याशी शेअर करायचा आहे. तर आता इथून पुढचा जो व्हिडिओ प्ले होईल तो आहे ना माझ्या जुन्या चॅनलवरचा व्हिडिओ राहील आणि मला ह्या आठवणी तुमच्याशी शेअर करायच्या आहे, म्हणून या चॅनलवरती मी शेअर करते आहे. तर तो व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंट करून सांगायला विसरू नका. हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आता वाजले 3 आणि मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. तर मी आज मैद्याचे कुरकुरीत असे शंकरपाळे बनवणार आहे. खूप दिवसापासून बनवले नव्हते आणि रुईनी कसं म्हणजे मागे ती इथे गेली होती शेजारी, तर तिथे खाल्ले, मग ती म्हणायची आई बनव बनव, मग मी मैदा आणला, मग म्हटलं चला आता बनवू. तर मग आता शंकरपाळे बनवणार आहे. आणि इकडं आमच्या रोहिणी इथं मी शेवायचा उपमा बनवून दिला होता तिला. तर बघू शकता तुम्ही, बघा उपमा कसा सांडवला आहे, मी दाखवते तुम्हाला. बघू शकता तुम्ही इथं कसा उपमा सांडवला आहे. असं म्हणजे ती ना असं खाती, पण मग इतकं सांडलवण करती तर त्याला काही प्रमाणच राहत नाही. काय
कधी नाही अंगी होती, कधी नाही भिंडी होती.
काय मग तू असं सांडवती म्हणून मी पटकन बनवतच नाही ना. हां, सांडवायचं नसतं एवढं. तर मी आता तिने ते सांडवलंय ते आधी भरून घेते आणि मग व्हिडिओला सुरुवात करते. कसं पावसाचं वातावरण आहे आणि पावसाच्या वातावरणात हे शंकरपाळे लवकर सादळतात, त्यामुळे मग ते म्हणजे संध्या आता थोडंसं ऊन पडलंय तर मग आता बनवून घेते आणि लगेच मग डब्यात ठेवण्यासाठी म्हणजे लगेच ठेवून देता येतील. कारण कसं ते सादळले का मग खाल्ल्या नाही जाते. आणि कुरकुरीत राहण्यासाठी काय टिप्स आहे शंकरपाळे तेही तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. आमची रुई झाडती आहे बघा, रुई झाडती बरं का. हां, रुईने झाडू आणलाय, आता रुई झाडून घेते. रुई पण काम करायला लागली, पण तिला जर बोललं आपण की कर म्हणून तर तेव्हा नाही. आता मी स्वतःहून नाही सांगितलं तिला ना, मग तिने तिच्या मनाने झाडू आणला. आणि जेव्हा मी तिला स्वतःहून सांगते ना त्यावेळेस ती करतच नाही. म्हणजे आपण किती बी दुसरं काही काम करत असू दे तरी ती करणार नाही. आणि आज करतीये तर मग आज तिला करू देते. कारण कसं मुलांना कामाची सवय पण याच वयात लागती. म्हणजे हेच जे वय असतं जे खेळता खेळता शिकता माणूस असं म्हणतो ना आपण, तर मुलं ह्याच वयात खेळता खेळता शिकतात. तर मी तिला असं छोटे मोठे असे कामं सांगत असते, पण ती काय करत नाही, पण आज करते स्वतःहून, तर करू देते तिला. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं खारे आणि थोडेसे तिखट असे खारे तिखट मिक्स असे शंकरपाळे बनवणार आहे. तर त्यासाठी मी आता काय काय टाकणार आहे, तर मी तीळ टाकणार आहे. मी साधारणतः पोहे खायच्या चमच्यानी 1 चमचा तीळ आहे.
एवढी घेतली. त्यानंतर 1.5 चमचा ओवा टाकणार आहे. आणि तिखट जास्त काही बनवणार नाही, कळत न कळत असं थोडंसं, तर त्यासाठी मी 1 चमचाभर लाल तिखट टाकणार आहे. हे लाल तिखट माझं तिखट आहे जरा, त्यामुळे मी 1 चमचाभर टाकणार आहे. आणि हो कडकडीत गरम तेलाचं मोहन टाकणार आहे. तर हे साधारणतः मी आपले पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे इतकंसं मोहन टाकणार आहे. आणि ओगळीचा विचार कराल तर 2 ओगळ्या एवढं मी मोहन टाकतीये. तर हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा आमची रुई. हे तेल जे आहे ते मैद्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि या तेलामुळंच शंकरपाळे आपले कुरकुरीत राहतात, म्हणजे आपण जे गरम तेलाचं मोहन टाकतो त्यामुळे.
माऊ पण शंकरपाळी करती.
हो हो माऊ पण करते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं.
ती.
तर मग मी आता मीठ टाकून घेतेय. हे मीठ आपलं चवीनुसार टाकायचं, आम्हाला जास्त खारट आवडत नाही त्यामुळे मी जरा कमीच टाकतेय. आता हे चांगलं मिक्स करून झालंय. आता याला पाणी टाकून मळून घेऊ. आणि हा गोळा थोडासा म्हणजे सैल, हो सैल नाही मळायचा.
हेवेत.
हो रुईने कचरा भरला बरं का. हा गोळा सैल नाही मळायचा, असा घट्टसर मळायचा. तर मी आता हा गोळा थोडं थोडं पाणी टाकून मळून घेते. तर हा गोळा मी व्यवस्थित मळून घेते आणि थोडा जास्त वेळ मळायचा की जेणेकरून म्हणजे पीठ चांगलं मुरून जातं. तर मग मी हा गोळा मळून घेते. इथं हा जो गोळा आहे तो व्यवस्थित मळून झाला आहे, बघू शकता तुम्ही. आणि असा घट्टसर मळला आहे जेणेकरून आपले शंकरपाळे आपल्याला व्यवस्थित लाटता यावा. आता ह्या गोळ्याला मी 15 ते 20 मिनिटं असं भिजण्यासाठी ठेवणार आहे. तर मी याला असं भिजण्यासाठी ठेवते 15-20 मिनिटं. आणि आता इकडे मी लाटायला घेते. आणि एकदम छोटे छोटे म्हणजे एकदम पातळ पातळ लाटायचे, त्यामुळे एकदम असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. आणि एकदा पोळपाटावर पण मी थोडंसं त्याला मळून घेते. आणि याला लावण्यासाठी तुम्ही गव्हाच्या पीठ ते सॉरी तांदळाच्या पिठीचा वापर करू शकता किंवा मग मैद्याचा पण वापर करू शकता. तर माझ्याकडे तांदळाची पिठी नाही आहे त्यामुळे मी मैद्याचा वापर केला आहे. बघू शकता तुम्ही एकदम असं पातळ असं लाटलंय मी. आणि हे तुम्हाला ज्या आकारात पाहिजे, नको इकडं आहे चाकू, मग नको भांडे पडू, तुम्हाला ज्या आकारात पाहिजे त्या आकारात तुम्ही कापून घेऊ शकता. मी काही चौकोनी कापणार आहे.
एका ताटात काढून घ्यायचे आणि हे जरी एकावर एक जरी पडले तरी ते चिकटत नाही, म्हणजे जरी चिकटले तरी ते तेलात टाकून सेपरेट होऊन जातात. त्यामुळे हे एका ताटात काढून घेते मी. इथं मी 2-3 पोळ्यांचे लाटून घेतले आणि इकडे लगेच तेल तापायला ठेवलंय. तर म्हटलं कसं लाटून पण होईल आणि आपलं तळून पण होईल. तर मग मी हे आता लगेच तळायला टाकून घेते आणि तुम्हाला दाखवते किती छान होतात हे. हे कसं अंगावर उडतं त्यामुळं मग मी असं टाकलं. बघू शकता तुम्ही किती छान फुलले. तर हे थोडं मीडियम गॅसवर तळून घ्यायचे जेणेकरून ते कुरकुरीत होता, कारण लय फुल गॅस ठेवला की ते मग कुरकुरीत नाही होते, म्हणजे लगेच कलर चेंज होतो आणि ते कुरकुरीत नाही होत. मग तळल्या गेले. आता मी तुम्हाला दाखवते काढून. बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही. आता मी अशा प्रकारे हे सगळे तळून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. आता माझे सर्व शंकरपाळे तळून झाले, हे शेवटचेच कढईत राहिले, तर हे दाखवते मी तुम्हाला किती छान झाले ते बघू शकता तुम्ही, हे बघू शकता. आणि हे जवळजवळ अर्धा किलो मैद्याचे शंकरपाळे आहेत. अर्धा किलो मधला मी फक्त एवढा ठेवला होता, बाकी पूर्ण अर्धा किलो टाकून दिला होता. तर अर्धा किलो मैद्याचे एवढे झाले. आणि ह्या शंकरपाळ्यांना कसं हे जास्त पातळ लाटावं लागतात ना, त्यामुळे मग वेळ लागतो. तर मग मला जवळजवळ अर्धा पाऊण तास गेला, पाऊण तास तर गेलाच असेल पूर्ण. बघू शकता किती छान झाले ते. आणि हे तर काही घरी नाही येत आता, त्यामुळे मग मी त्यांना देईल आल्यावर टेस्ट करायला आणि त्यांचा रिव्ह्यू तुम्हाला दाखवल. आता मी आधी रुईला देते आणि तिला विचारते कसे झाले ते. तर खाली जे गार झालेले ते देते. मी रुईला दाखवते, मग रुईचे रिॲक्शन बघायसाठी घेऊन चालले. रुई धर आणि खाऊन आणि कसे झाले सांग. बघ खाऊन कसे कुरकुरीत झाले का नाही, हां तोंडाने सांग ना.
हो.
आणि तुला आवडले का?
हा.
तुला आवडले? मग आता रोज बनवायचं का?
हा.
तू रोज खाशील आणि मदत करशील का पण?
हा. हा.
हे आता हॉलमध्ये बसलेत आणि यांना काय माहीत नाही मी आज काय बनवलंय. तर मी आता यांना ते देते आणि त्यासोबत गरम गरम चहा देते. मग आपण यांचे रिॲक्शन घेऊ. तर मी चहा घेतला होता त्यामुळे मग यांच्या पुरता चहा ठेवला आहे. चला मग आता मी हे घेऊन जाते आणि यांना विचारते मी. हे बघा ही रुई, मी आज काहीतरी एक स्पेशल पदार्थ बनवला आहे, तर तो काय आहे एक गेस करा बरं, एक गेस करा.
काय काय बनवलं?
तुमच्या आवडीचा पदार्थ आहे आणि बरंच आपण वर्ष झाले तेव्हा बनवला होता.
बिस्किट सारखं असेल काही.
नाही
नाही का?
नाही.
नाही नाही, सांगितलं मी, येस सांगितलं ना, केलं ना.
तर हे बघू शकता तुम्ही.
शंकरपाळी.
तिखट तिखट शंकरपाळी का?
तिखट शंकरपाळे. डिश घ्या.
हां हां.
चहा आणि त्याच्यासोबत तिखट शंकरपाळे यांचा आवडीचा पदार्थ आहे तिखट शंकरपाळे.
हम्म.
पण मी काय बनवले नव्हते, कारण ते मैद्यापासून बनवले जातं आणि मैदा काय हेल्दी नसतो बॉडीसाठी. तर मग टेस्ट करून सांगा कसे झालेत.
हा, सांगतो, लगेच सांगतो.
चांगले जाई.
छान छान झाले, चांगले झाले. चांगली टेस्ट आली.
टेस्ट रुई कशी लागली?
चांगले.
कसं लागलं रे बाळा?
चांगलं.
कसं लागलं?
कुरकुरीत आहे की नाही?
चांगले.
कुरकुरीत आहे की नाही?
कुरकुरीत आहे, कुरकुरीत.
क्रीपी.
एकदा खाऊन दाखवा.
चांगले झाले.
बघू शकता तुम्ही आवाज एकदम कुरकुरीत झाले.
चांगले.
हा, छान झाले ना?
मी तुम्हाला टेस्ट करून सांगते कसे झाले ते. यांच्या दोघांच्या रिॲक्शन तर बघितल्यास तुम्ही.
चांगले.
कसं झालं? चांगलं झालं. तिकडे तिकडे कॅमेरा दाखव.
खरंच खूप अप्रतिम लागतंय. आणि मी जवळजवळ वर्ष झाले तेव्हा बनवलं होती, मी त्या रेसिपी पण विसरून गेली होती. तर म्हटलं आता बनवूया, कारण मैदा पण होता घरात. तर मग आता मी खाऊन बघितलं, एकदम छान झाले. चला मग आता वाजले 6:30, तर मला दूध आणायला जायचं आहे. हे फ्रेश होता होता यांना अर्धा तास गेला. तर आता 6:30 वाजता मी दूध आणायला जात असते, मला दूध आणायला जायचं आहे. तर मग दूध घेऊन येते. आणि या नोटवर मी आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझी आजची रेसिपी कशी वाटली हे देखील कमेंट करून सांगा. म्हणजे काही चुकलं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, कारण मी खूप दिवसापासून बनवलं नव्हतं, त्यामुळे मी पण विसरून गेले. तर तुमच्यामुळे मला पण काही नवीन नवीन शिकायला भेटेल. चला मग मी हा व्हिडिओ आता इथेच संपवते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील, तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला रुई थांब ना, गोचकी लागली,
दुसरी लागली ना.
जा पाणी पिऊन ये.
थांब थोडं रस्ता.
तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील हे कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे त्या प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.